नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग लाभार्थ्यांना तसेच विधवा पेन्शन लाभार्थ्यांना, त्याचबरोबर वृद्धापकाळ पेन्शन योजनेतील लाभार्थी, त्याचबरोबर श्रावणबाळ पेन्शन योजनेतील लाभार्थी यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण की बघा, आपल्यासाठी दिव्यांग बांधवांसाठी जी समिती किंवा जी आराखडा समिती आहे ती आता गठीत झालेली आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. आता नेमकी ही जी समिती आहे ही कशी गठीत झालेली आहे, काय काय त्या शासन निर्णयामध्ये लिहिलेलं आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया आणि कोणत्या अनुषंगाने ही शासन निर्णय हा आलेला आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये दिव्यांग बांधवांच्या तसेच विधवा ज्या महिला आहेत यांच्या अनुदान वाढीचा प्रश्न ऐरणीवर आहे आणि लवकरच याबाबत खुशखबरी येणार आहे. कारण की आता 2च दिवस शिल्लक आहेत आणि या 2 दिवसामध्ये आपल्याला अनुदान वाढ पक्क्यात होणार आहे, 100% होणार आहे आणि यामध्ये आता शासन निर्णय लवकरच आपल्याला लागू होणार आहे, येणार आहे. तर बघा, सरकार आता उद्या किंवा परवा निर्णय घेणार आहे, कारण की 18 जुलै 2025 पर्यंत ही पावसाळी अधिवेशन चालणार आहे आणि बघा यामध्येच आता हा जो निर्णय आहे हा घेण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा करून सर्व ज्या मागण्या आहेत त्यावर चर्चा केलेल्या आहेत. अनुदान वाढीबद्दल सुद्धा चर्चा झालेली आहे. टक्केवारीनुसार म्हणजेच की पर्सेंटेजनुसार ही अनुदान वाढ दिव्यांग बांधवांना मिळणार आहे आणि त्यामध्ये 20% जे दिव्यांगांना जे अपंगत्व आहे त्यांना 20% ज्यांना अपंगत्व आहे त्यांना 1500 रुपये, 40% अपंगत्व आहे त्यांना 3000 रुपये आणि 60% अपंगत्व आहेत ज्यांना त्यांना 4500 रुपये आणि 80% किंवा त्याच्यावर अपंगत्व ज्यांना आहे त्यांना 6000 रुपयाची अनुदान वाढ मिळणार आहे. म्हणजेच की 6000 रुपये महिना त्यांना दर महिन्याला आता मिळणे चालू होणार आहे. आता लवकरच यावर शिक्कामोर्तब होणार आहे आणि या अनुदानी वाढीबरोबरच बघा, सर्व दिव्यांग बांधवांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि सर्व निराधार बांधवांसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण की आपण बघणार आहोत की आपल्यासाठी सुद्धा सरकार अशा प्रकारचं काही करणार आहे का. कारण की दिव्यांग बांधवांच्या ज्या मागण्या आहेत फक्त अनुदान वाढच नाही आहेत, तर त्या अनुदान वाढीबरोबर इतरही 20 मागण्या आहेत, हे तुम्ही लक्षपूर्वक ध्यान द्या. म्हणजेच की तुम्हाला समजेल की आता आपण हा व्हिडिओ का बघितला पाहिजे. बघा, दिव्यांग बांधवांचे जे अनुदान वाढीबद्दलचा जो सर्व सगळीकडे चर्चाच होत आहे, त्याचबरोबर वक्तव्य येत आहेत, ज्यामध्ये की अधिवेशनामध्ये किंवा मग इतर न्यूज चॅनल्सवर दिव्यांग बांधवांबद्दलच्या अनुदान वाढीची जे बातमी आहे ते येत आहे, पण बाकी विधवा महिलेचं नाव त्या ठिकाणी घेतलं जात नाही किंवा इतर निराधार बांधवांचं नाव घेतलं येत जात नाही आहे. परंतु ते घेत नसतील ते एवढं महत्त्वाचं नाही आहे, कारण की आपल्यालासुद्धा ही अनुदान वाढ मिळणारच आहे भविष्यात. कारण की फक्त दिव्यांग बांधवांची अनुदान वाढ सरकार करणार नाही, तर आपल्यावर सरकारलासुद्धा हे माहीत आहे की दिव्यांग बांधवांचं अनुदान वाढ केल्यानंतर इतर जे निराधार आहेत त्यांनासुद्धा वाढ करावीच लागणार आहे, कारण की मग त्यांच्यामध्ये नाराजीचा सूर उमटणार आहे. तर सरकारला हे माहीत आहे आणि त्याबरोबरच दिव्यांग बांधवांबरोबरच इतरही जे निराधार आहेत त्यांनासुद्धा वाढ होऊ शकते आणि लवकरच याबाबत आपल्याला आता 2 दिवसात माहीत पडणार आहे. तर आता बघा, एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. सर्व दिव्यांग बांधवांच्या ज्या मागण्या आहेत, 20 मागण्या, या मागण्यांवर उपाययोजना किंवा मग दिव्यांग बांधवांच्या कल्याणासाठी जे काही समिती आहे ते काढण्यात आलेली आहे, समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता दिव्यांग बांधवांच्या जो कल्याण आहे, दिव्यांग बांधवांचं जीवन सुधारण्यासाठी जे कल्याणकारी उपाययोजना आहेत ते करण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्याचा शासन निर्णय आलेला आहे. थोडक्यात आपण तो शासन निर्णय बघून घेऊया आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो शासन निर्णय बघून घेऊया. तर बघा, दिव्यांग कल्याण विभागामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि 15 जुलै 2025चा हा शासन निर्णय इथं काढण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता, विकसित महाराष्ट्र 2047 संकल्पनेच्या अनुषंगाने कल्याण वेलफेअर या क्षेत्रीय गटाच्या अंतर्गत दिव्यांग कल्याण विभागाचे विकास आराखडा तयार करण्यासाठी समितीची स्थापना करण्याबाबत. तर बघा, शासन पूरक पत्रक लिहिलेलं आहे. विकसित भारत 2047 या भारत सरकारच्या उपक्रमाच्या अनुषंगाने राज्यात सर्वांगीण आणि दीर्घकालीन विकासासाठी विकसित महाराष्ट्र 2047 ही संकल्पना नीती आयोगाच्या सहाय्याने राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. या अंतर्गत दिव्यांग कल्याण विभागाचे तयार करण्यासाठी जे व्हिजन डॉक्युमेंट आहे ते तयार करण्यासाठी दिनांक 2 जून 2025च्या शासन निर्णयान्वये अप्पर मुख्य सचिव दिव्यांग कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीमध्ये विभागाच्या अधिकाऱ्यांव्यतिरिक्त अन्य 5 स्वयंसेवी संस्थांचा समावेश करण्यात आलेला आहे. सदर समितीमध्ये खालील व्यक्तींचा समावेश करण्यात येत आहे. तर बघा, हे विकसित महाराष्ट्र 2047च्या धर्तीवर जे संकल्पना आहे यामध्ये जे समिती गठीत करण्यात येणार आहे आणि त्या गठीत समितीमध्ये हे 5-7 जे आणखीन सदस्य आहेत, या जे स्वयंसेवी संस्था आहेत त्यांची वाढ त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि ही जी समिती आहे दिव्यांग कल्याण समिती आराखडा, हा आराखडा समिती ही तयार करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये विविध संस्था आणि सामाजिक संस्थासुद्धा यामध्ये घेतलेल्या आहेत, म्हणजे त्यांनासुद्धा सदस्यत्व यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि ही जी संकल्पना आहे दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची राहणार आहे, कारण की दिव्यांग बांधवांच्या जीवन सुधारण्यासाठी, त्यांच्या जीवन उपयोगी जीवनात सुधारणा करण्यासाठीची ही जी संकल्पना आहे ही तयार करण्यात येत आहे आणि भविष्यात त्यांना विविध उपक्रम त्यांच्यासाठी चालवले जाणार आहेत. त्याचबरोबर त्यांचं जीवन कशा प्रकारे जास्तीत जास्त सुधारण्याचा प्रयत्न करता येईल या संकल्पनेमधून ही गोष्ट मांडली जाणार आहे. आता बघा, ही जे मागण्या आहेत आपल्या 20 मागण्या आहेत अधिवेशनात, तुम्हाला माहीत असेलच की, तर त्या मागण्यानुसार ही जी समिती तयार करण्यात येत आहे ही सुद्धा एक प्रकारे तशाच प्रकारचं काम करत आहे. म्हणजेच की तुमचं जीवन सुधारण्याचं काम करत आहे, तुमच्या जीवनामध्ये जे काही समस्या असतील त्या दूर करण्याचं काम या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर याबाबत ही समस्त समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि दिव्यांग विकास आराखडा समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारचा शासन निर्णय आलेला होता. तर कुठेतरी दिव्यांग बांधवांना त्यांच्या जीवन सुधारण्यासाठी काहीतरी सरकार करत आहे असं या ठिकाणी वाटत आहे. कारण की बघा, समिती तयार करण्यात आली आहे 2047. बघा, विकसित महाराष्ट्र 2047 म्हणजेच की 2047च्या हिशोबानं आतापासूनच ही जी समिती ही गठीत करून आतापासूनच जीवन सुधारण्यासंबंधीचे जे कार्यक्रम्स वगैरे आहेत किंवा मग योजना आहेत ते राबवण्यात येणार आहेत आणि त्यानुसार दिव्यांग बांधवांचे जे जीवनशैली आहे, जीवन स्तर आहे तो उंचावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यांच्या विविध समस्या दूर करण्याचा प्रयत्न करण्यात येणार. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.